अंबाबाई मंदिर परिसर पुनर्विकास आराखड्याबाबत स्थानिकांनी सुचवलेल्या सूचनेनुसार बदल करण्यात आला. हा आराखडा लवकरच राज्य सरकारला सादर केला जाणार आहे. अंबाबाई मंदिर परिसर पुनर्विकास आराखड्यासोबतच ज्योतिबा प्राधिकरणाचा आराखडा देखील तयार करण्यात आलाय, तो देखील शासनाला सादर केला जाणार आहे. स्थानिकांचं योग्य पुनर्वसन, योग्य मोबदला याबाबत सकारात्मक भूमिका घेतली जाणार असल्याचं Kolhapur चे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी म्हटलं. स्थानिकांनी सुचवलेल्या सूचनेनुसार आता आराखड्यात बदल करण्यात आला आणि हा नवा आराखडा लवकरच सरकारकडे सादर केला जाणार आहे. ज्योतिबा प्राधिकरणाचा आराखडा देखील तयार करण्यात आलेला आहे. दरम्यान स्थानिकांचं योग्य पुनर्वसन केलं जाईल असं आता Kolhapur च्या जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलं. ज्योतिबा प्राधिकरणाचा आराखडा देखील तयार आहे, सोबतच अंबाबाई मंदिराचा आराखडा देखील तयार आहे आणि तो आता शासनाला पाठवला जाणार आहे.